आज मी तुमच्यासोबत मस्त चटपटीत खायला देखील तेवढ्याच खमंग तिखट अशा डांगराच्या पुऱ्या शेअर करणार आहे. तुम्ही डांगराच्या गोड पुऱ्या किंवा डांग डांगराच्या वेगवेगळ्या रेसिपी खाल्ल्या असतील, पण कधी डांगराच्या तिखट पुऱ्या बनवल्यात का? डांगराच्या तिखट पुऱ्या देखील खायला खूप भारी आणि खमंग लागतात आणि उन्हाळ्यात असंच जेवण करू वाटत नाही, असं धपाटे कोंडळे काहीतरी वेगळं खावं असं वाटतं. तर आज मी मस्त तुमच्यासोबत डांगराच्या पुऱ्या शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. तर मी इथं पुऱ्या बनवण्यासाठी अर्धा किलो डांगर घेतलेला आहे. डांगराच्या वरचं जे साल्ट असतं ना ते काढून घेतलेलं आहे आणि आता ना डांगराच्या मध्यम आकाराच्या मी फोडी केलेल्या आहेत आणि अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. मध्यम आकाराची छोटीशी वाटी पाणी टाकलं तरी चालेल. एक छोटीशी वाटी पाणी टाकून कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम गॅसवर कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर इथं मी कुकर गॅसवर ठेवून दिलेला आहे आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आणि कुकर थंड करायला ठेवून द्यायचा आणि कुकर थंड झाल्यानंतर म्हणजे कुकरची पूर्ण वाफ काढून घ्यायची आणि नंतरच कुकरचं झाकण काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता तीन शिट्ट्यात एकदम मस्त आणि मऊसूद असं डांगर इथं शिजून तयार होतं. आता पावभाजीचं जे मॅशर असतं ना ते मॅशर घ्यायचं आणि मॅशरने छान असं हे डांगर मॅश करून घ्यायचं. एकदम स्मूथ आपल्याला इथं डांगर करून घ्यायचे, कारण आपल्याला इथं डांगराच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. आता हे डांगर मी ताटात काढून घेते आणि आता आपण परत ताटात थोडंसं हे डांगर मॅश करून घेऊया, कारण ना ते कुकरमध्ये व्यवस्थित छान मॅश झालेलं नव्हतं, म्हणून मी ताटामध्ये ओतून परत छान मॅशरनी हे डांगर मॅश करून घेतलं. तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ असं आपलं डांगर झालेलं आहे. तर आता आपण पुऱ्या बनवण्यासाठी ज्या जिन्नस लागतील त्या जिन्नस ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. पुऱ्या मी गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ टाकून बनवणार आहे. तर मध्यम आकाराच्या अडीच वाट्या मी इथं गव्हाचं पीठ टाकून घेत आहे. आता तुम्हाला पुऱ्या किती बनवायच्या त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पीठ घेऊ शकता. तर मी ज्या पुऱ्या बनवत आहे त्या पुऱ्या चार माणसं आरामशीर खातील, पोट भरून दोन वेळेला खातील एवढ्या पुऱ्या तयार होणार आहेत. तर इथं अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतल्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ मी इथं टाकून घेत आहे. आता बेसन पीठ टाकल्यानंतर आपण याच्यात थोडेसे मसाले ॲड करून घेऊया. मस्त खरपूस तिखट चटपटीत अशा ह्या डांगराच्या पुऱ्या बनवायच्यात, म्हणून दहा पंधरा हिरव्या मिरच्या आणि वीस दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या असं मी लसणाची आणि मिरचीची पेस्ट उकळामध्ये कट म्हणजे मिक्सरमध्ये करून घेतलेली आहे. मध्यम आकाराचे दोन चमचे ही पेस्ट असेल आणि चमचाभर ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे. सोबतच कच्चे एक चमचाभर कच्चे जिरे टाकून घ्यायचे. आणि आता मला मस्त चटपटीत पुऱ्या करायच्या आहेत म्हणून मी थोडीशी लाल चटणी देखील टाकलेली आहे, थोडीशी हळद पावडर टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. कारण काय कारण कसं असतं ना, तर डांगर नाही म्हणलं तरी थोडं हलकं गोड असतं, म्हणून याच्यात तिखट थोडंसं उचलून टाकलं ना म्हणजे पुऱ्या एकदम छान आणि टेस्टी लागतात. आता चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ मळून घेते. तुम्हाला मागं पुढं म्हणजे डांगरमध्ये पीठ घातल्यानंतर वाटलं ना तर थोडे मसाले ॲड करून आणखीन थोडंसं पीठ टाकून पीठ घट्टसर मळून घ्यायचं, कारण डांगरामध्ये ऑलरेडी खूप सारं मॉइश्चर असतं आणि आपण थोडंसं पाणी टाकून डांगर उकळून घेतले म्हणजे वाफलून घेतलेलं आहे, तर तुम्हाला पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त लागू शकतं, तर त्याच्यानुसार तुम्ही थोडं पीठ ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता पीठ छान जाडसर मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळलं की लगेचच मी इथं पुऱ्या बनवायला घेतल्या होत्या. लहान मोठ्या छोट्या तुम्हाला कशा हव्यात त्या तुम्ही तुमच्या हिशोबाने पुऱ्या बनवून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा ह्याच्या पुऱ्या बनवून तयार होत आहेत. आणि तुमच्या घरी जर कोथिंबीर असेल ना तर या पुऱ्यामध्ये कोथिंबीर आवर्जून घाला, कोथिंबीरीने आणखीन या पुऱ्याची टेस्ट वाढली जाईल. आज माझ्याकडं कोथिंबीर नव्हती म्हणून मी काय इथं कोथिंबीर टाकली नाही. आणि गॅसवर मी जोपर्यंत पुऱ्या लाटीत होते तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि लगेचच पुरी लाटली की तेलामध्ये इथं पुरी टाकून घेतली. मस्त खरपूस अशी लाल रंगावर आपली पुरी तळून झाली आहे. तुम्ही पाहू शकता, पाहता क्षणी खावासे वाटेल अशी ही पुरी बनवून तयार आहे. बाकीच्या पुऱ्या देखील मी याच पद्धतीने लाटून आणि याच पद्धतीने तळून घेणार आहे. आणि खरं सांगू का, डांगराच्या पुऱ्यांना गोडही अप्रतिम लागतात, पण तिखट पुऱ्या देखील अप्रतिम लागतात. खूप भारी टेस्ट येते डांगराच्या पुऱ्याची. तुम्ही देखील तुमच्या घरी या डांगराच्या पुऱ्या माझ्या सांगण्याहून नक्की ट्राय करा. आणि या पुऱ्या एकदा केल्या ना आठ दिवस म्हणतान तरी आरामशीर राहतात, खराब वगैरे होत नाहीत. आणि प्रवासात कुठं घेऊन जायच्या असल्या ना तरीही तुम्ही याला घेऊन जाऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या इथं सर्व डांगराच्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तेवढ्याच पिठात एवढी जाळी भरून पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.